हां, बोला.
सांगली लोकसभा मतदारसंघातले सहा तालुके दुष्काळी आहेत आणि केवळ गेली तीस वर्ष ताकारी, म्हैसाळ, टेंभू ह्या योजना पूर्ण केल्या जात नाहीत, त्या मुद्दामहून रखडलेल्या आहेत. शेतीला पाणी देणे हा उद्देश नसून कंत्राटदार जगवणे हाच उद्देश त्यांचा दिसतोय. त्यामुळं चारा छावण्या जगवणे यासाठी दुष्काळ हटवलेला नाही, पाण्याचे टँकरवाले जगले पाहिजेत म्हणून दुष्काळ हटवलेला नाही आणि त्यामुळं या पाणी योजना अपुऱ्या ठेवल्यामुळं सांगलीचा कोकण झालेला आहे. सांगलीमध्ये एकही कृषीपूरक असे कारखाने निघाले नाहीत किंवा केंद्राचा कोणताही प्रोजेक्ट नाही. त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये शिकलेल्या मुलांना नोकऱ्यांच्यासाठी मुंबई पुण्याला जावं लागतं. हा सांगलीचा कोकण करण्याचा प्रताप या सत्ताधाऱ्यांनीच केलेला आहे. शेतकऱ्यांना साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर पेन्शन मिळावी ही आमची मागणी आहे. त्या शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांना जो जगण्याचा हक्क आहे तो जगण्याचा हक्क म्हणजे सरकारने त्यांना जगवण्याचं सरकारचं कर्तव्य आहे, ते पार सरकारनं पाळलेलं नाही. या ठिकाणी कोणत्याही पायाभूत सुविधा नाहीत. शिक्षण, आरोग्य, वीज त्यांचा सर्व खेळखंडोबा आहे. महिलांना सुरक्षितता अजिबात नाही. हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही यावेळी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आम्ही सामान्यांचे प्रतिनिधी आहोत. फक्त डावी आघाडी ही विचारावर लढणारी आघाडी आहे, अन्य सर्वजण व्यक्ती केंद्रित आहेत. सामान्य माणसांनी सामान्य माणसाला मतं द्यावीत, गरिबांनी गरिबाला द्यावीत, सज्जनांनी सज्जनाला द्यावीत, हा अजेंडा घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत. लोक हे सत्ताधाऱ्यांना, भांडवलदारांना कंटाळलेले आहेत. भाजप आणि काँग्रेस यांची एकच अर्थनीती असल्यामुळं हे एकमेकाचे विरोधक होऊ शकत नाहीत, परंतु देशभर या माणसाने आम्ही विरोधक आहोत असं चित्र निर्माण केलेलं आहे. ते खोटं आहे. त्यांचा बुरखा पाडण्यासाठी आणि श्रमिकांचं सरकार या देशावर आणण्यासाठी आम्ही या लोकसभेच्या मैदानात उतरलेलो आहोत.